पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. नेर्लेत सव्वा लाखाचा गांजा जप्त, फलटणच्या दोघांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. नेर्ले तालुका वाळवा येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या किरण भीमराव घाडगे वय तीस वर्ष, वीरू शिवाजी मोरे वय एकोणतीस वर्ष, राहणार कुंभारभट्टी, फलटण, जिल्हा सातारा या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली. दोघांकडून सव्वा लाखाचा गांजा जप्त केला. दोघांनी फलटणच्या युवराज मोरेकडून गांजा घेतल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एका पथकाला किरण घाडगे व वीरू मोरे हे दोघेजण नेर्ले तालुका वाळवा येथे हर्ष हॉटेलजवळ गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार दिनांक सहा रोजी पथकाने सापळा रचला. दोघे संशयित तरुण पाठीवर सॅक अडकवून आल्याचे दिसले. दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडील सॅकची झडती घेतली असता दोन पुडे मिळाले. त्यामध्ये चार किलो एकशे पंचावन्न ग्रॅमचा गांजा आढळून आला. त्यांनी फलटण येथील नातेवाईक युवराज मोरे यांच्याकडून गांजा विकत घेऊन तो विक्रीस आणल्याची कबुली दिली. दोघांना कासेगाव पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानुसार किरण घाडगे, वीरू मोरे यांच्यासह माल पुरवणाऱ्या युवराज मोरे याच्यावर गुन्हा दाखल केला. सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर, अजय बेंद्रे, संकेत कानडे, ऋषिकेश सदामते, अभिजित माळकर, संजय पाटील आदींच्या पथकाने कारवाई.